ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या जरी असतील तरी आपल्याला तोंडी लावण्यासाठी काहीतरी पदार्थ हवाच असतो. चटणी लोणचे हे खाल्ल्याशिवाय जेवण पूर्ण होत नाही आणि चटणी लोणचे जर असतील तर दोन घास जास्तीचा जातो. तर या ठिकाणी आपण वर्षभर टिकणारी मस्त आंबट गोड चटणी किंवा पूड चटणी किंवा मिरम चटणी याला म्हटलं जातं. तर ही चटणी करायला अतिशय सोपी आहे, प्रमाण याचा महत्त्वाचा आहे. प्रमाणपूर्वक तुम्ही जर सगळ्या डाळी आणि सगळे जिन्नस जर घेताल तर चटणी अतिशय चविष्ट होते. तर या ठिकाणी एकाच वाटीने हे प्रमाण घेतलेलं आहे. तर एक वाटी चणा डाळ, एक वाटी सालीची उडीद डाळ, एक वाटी साल असलेली मुगाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि तेवढ्याच प्रमाणात इथे मी चिंच घेतलेला आहे. अर्धी वाटी इथे मी घेतलेला आहे धने आणि त्याचबरोबर अर्धी वाटी इथे मी जिरे घेतलेले आहे. साधारण एक तीन चमचे इथे मी तांदूळ घेतलेले आहे आणि त्याचबरोबर दोन चमचे इथे मी गहू घेतलेले आहे. तर या ठिकाणी ज्या डाळी आहेत ते ओल्या कपड्याने स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. डाळी पुसून घेतल्यामुळे डाळी भाजते वेळेस याचा खमंगपणा जास्तीचा येतो. तर या ठिकाणी सगळ्या डाळी याच पद्धतीने पुसून घेतलेला आहे आणि गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला डाळी भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी कढईमध्ये चणा डाळ टाकून घेतलेले आहे. छान असं थोडंसं रंग चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅस मोठा करायचा नाही हे सुद्धा लक्षात ठेवा. साधारण पाच मिनिटानंतर इथे आपली डाळ मस्त खमंग भाजल्या गेलेली आहे. एका मोठ्या परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी टाकून घेत आहे मुगाची डाळ. तर इथे मी मुगाची डाळ सालीची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर साल असलेली मुगाची डाळ नसेल तर साधी आपली पॉलिशची मुगाची डाळ घेतली तरीही चालतो. तर सगळ्या डाळी आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करून भाजून घ्यायचा आहे. मोठ्या फ्लेमवर भाजताल तर ह्या ज्या डाळी आहेत लगेच करपतात. थोडंसं लालसर झाल्यानंतर इथे आपली मुगाची डाळ छान असं भाजल्या गेलेली आहे. आता काढून घेऊयात. सोबतच इथे मी घेतलेली आहे उडदाची डाळ. तर उडदाची डाळ आणि मुगाची डाळ भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, लगेचच ते भाजतात आणि याचा खमंगपणा मस्त येऊ लागला आणि त्याचबरोबर डाळ थोडीशी लालसर होऊ लागली की आपल्याला ताटामध्ये हे डाळसुद्धा काढून घ्यायचं आहे. सारख्याच कढईमध्ये इथे मी गहू आणि तांदूळ टाकून घेत आहे. गहू आणि तांदूळ भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही कारण याचं प्रमाण खूप कमी आहे. तर या ठिकाणी हे जिन्नससुद्धा भाजते वेळेस आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे. गहू जसजसं भाजत आला तसतसं छान टम्म फुगतो आणि तांदूळ जे आहे थोडंसं लालसर असं दिसतो. या ठिकाणी सारख्याच परातीमध्ये इथे मी काढून घेतलेलं आहे आणि सोबतच त्याच कढईमध्ये जिरे आणि धने टाकून घेतलेले आहे. तर या ठिकाणी जिरे आणि धने अगदी एक मिनिटभरामध्ये छान असं भाजल्या गेलेलं आहे. आता परातीमध्ये काढून घेऊया. चटणीसाठी लागणारे सगळे जिन्नस भाजून घेतल्यानंतर परातीमध्ये अशा पद्धतीने थोडंसं थंड करायला ठेवायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चटणी तयार करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी कढईमध्ये पाव कप तेल टाकून घेतलेलं आहे. घेतलेलं चिंच यामध्ये थोडंसं दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. थोडंसं चिंचाचा रंग चेंज होईपर्यंत या ठिकाणी तुम्ही बघू शकता, थोडंसं या चिंचेला कडकपणा येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली चिंचसुद्धा तळून झालेली आहे. आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला साधारण एक चमचाभर जिरे टाकून घ्यायचं आहे. तर चटणीवर टाकण्यासाठी इथे मी हे तेल तयार करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तयार करून घेतलेलं फोडणीचं तेल एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी इथे गॅस बंद केलेला आहे. आता कढईमध्ये साधारण वाटीभर इतकं लाल मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. तर चमचाने मोजल्यास पोहे खायच्या चमच्याने साधारण पाच चमचे इतकं मीठ आहे. या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे. कढई जेवढी गरम आहे त्यातच आपल्याला मिरची पावडर वगैरे परतून घ्यायचं आहे. जर चालू गॅसमध्ये तुम्ही जर मिरची पावडर परतून घेताल तर याचा खाट भरू शकतो, शिवाय मिरची पावडर करपेल. या ठिकाणी डाळी थंड झालेल्या आहे. मिक्सरमधून थोडंसं जाडसर असं आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, परत आपल्याला आणखीन एकदा फिरून घ्यायचं आहे. तर इथे दोन बॅचेसमध्ये हे सगळ्या डाळी मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे सगळ्या डाळी फिरून घेतल्यानंतर परत एकदा चिंच टाकून आपल्याला छान असं मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. त्यामुळे पहिल्यांदा थोडंसं जाडसर काढायचं आहे, अगदीच बारीक पीठ हे चटणी करायची नाही. तर या ठिकाणी दुसऱ्यांदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चटणीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं गूळ आणि त्याचबरोबर थोडंसं चिंच टाकून मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. सोबतच तयार करून घेतलं लाल मिरची पावडरसुद्धा यामध्ये थोडं थोडं टाकून आपल्याला मिक्सरमधून छान असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं छान असं एकजीव होईल. तर या ठिकाणी दोन बॅचेसमध्ये हे चटणी तयार करून घेतलेली आहे. तर इथे आपली हे चटणी तयार झालेली आहे. तर या ठिकाणी जे आपण फोडणीचं तेल तयार करून ठेवलेलं होतं ते सुद्धा यावर टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, वर्षभर राहणारं हे पदार्थ आहे, त्यासाठी तेलसुद्धा गरम गरम टाकायचं नाही, कोमट गरम असते वेळेस टाकायचं. आणि त्याचबरोबर डाळीसुद्धा थंड झाल्यानंतर मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळं तेल यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. वर्षभर हे चटणी तुम्ही खाऊ शकता. आणि त्याचबरोबर हे चटणी जेव्हा आपण साठवून ठेवतो त्यावेळेस अगदी कोरड्या बरणीमध्ये साठवून ठेवायचं आणि रोज खाण्यासाठी एखाद्या छोट्या बरणीमध्ये काढून ठेवायचं. थोडंसं जाडसरच हे चटणी ठेवायचं हे लक्षात ठेवा, अगदी बारीक पीठ करायचं नाही. तर या ठिकाणी हे चटणी जी आहे भातासोबत, चपातीसोबत, पुरी पराठासोबत अप्रतिम लागतो आणि भाकरीसोबत तर खूपच छान लागतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.